नमस्कार मित्रांनो, आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती. खरं तर महात्मा ज्योतिबा फुले यांचं सामाजिक, शैक्षणिक आणि साहित्य क्षेत्रातील काम आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण महात्मा ज्योतिबा फुले हे महाराष्ट्रातल्या युवकांना ज्या पद्धतीने समजावेत किंवा ज्या पद्धतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू या देशातल्या युवकांना समजावेत, तो एक पैलू कुठंतरी आपल्याकडून दुर्लक्षित झालेला आहे, इतिहासकाराकडून दुर्लक्षित झालेला आहे. ते म्हणजे उद्योगपती महात्मा ज्योतिबा फुले. खरं तर उद्योगपती महात्मा ज्योतिबा फुले म्हटलं की आपल्याला आश्चर्य वाटेल, परंतु महात्मा ज्योतिबा फुले हे त्या काळामध्ये फार मोठे उद्योजक होते. म्हणजे 175 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले ह्या देशामध्ये टॅक्स भरणारे एक जे काही थोडेफार व्यक्ती होते त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव होतं. आपल्याला ऐकून आणि जाणून बुजून आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की बांधकाम क्षेत्रामध्ये किंवा या राज्याच्या जडणघडणीमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचा खूप मोठा वाटा आहे. आपला कात्रजचा बोगदा पुण्यातला, की जो सातारा कोल्हापूरकडून येताना जो लागतो बोगदा, तो बोगदा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कंपनीने बांधला आहे. एवढंच काय तर आपण येरवडा कडून येताना जो बंड गार्डनचा पूल लागतो तो पूल सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधलेला आहे. त्याचबरोबर पुण्याच्या पिण्याच्या पाण्याची तहान भागवणारं खडकवासला धरण हे सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधलेलं आहे. म्हणजे आपल्यातल्या अनेक लोकांना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या या व्यक्तिमत्वाचा पैलू माहिती नव्हता. महात्मा ज्योतिबा फुले ज्या सत्यशोधक समाजाची ज्यांनी स्थापना केली त्याच समाजाचा जो सदस्य होता आणि महात्मा फुले यांच्या कंपनीचा जो सहकारी होता त्या व्यक्तीने मुंबईच्या महानगरपालिकेची जी टोलेजंग भव्य इमारत आहे ती इमारत त्यांनी बांधलेली आहे. त्याचबरोबर मुंबईमध्ये जे कापड गिरण्या आहेत त्यातल्या अनेक कापड गिरण्या ह्या महात्मा फुले यांच्या कंपनीच्या सदस्यांनी बांधलेल्या आहेत. एवढंच काय तर बडोद्याचा सयाजीराजे गायकवाड यांचा भव्य महाल, की जो महाल आपल्याला माहित आहे, जो राजवाडा आज लोक बघायला जातात, तो राजवाडा सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचं काम अभ्यासताना त्या व्यक्तीचे बहुआयामी जे व्यक्तिमत्व होतं ते अभ्यासण्यात आपण कुठेतरी कमी पडलेलो आहे. आणि मला वाटतंय की याचबरोबर आणखी एक गोष्ट सांगायची राहिली की पुणे शहराचे 7 वर्ष आयुक्त म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांनी काम केलेलं आहे. म्हणजे एक व्यक्ती उद्योजक आहे, एक व्यक्ती शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो, एक व्यक्ती साहित्य क्षेत्रामध्ये काम करते आणि तीच व्यक्ती प्रशासकीय क्षेत्रामध्ये पण काम करते. मला वाटतं की अनेक लोकांनी महात्मा फुले ज्यावेळेस पुण्याचे आयुक्त होते ते आयुक्त असतानाची कागदपत्रे तपासल्यानंतर महात्मा फुले यांनी पुण्याच्या जडणघडणीमध्ये जे काम केलेलं आहे ते फार मोठं आहे. पुण्याच्या पेठेमधील रस्ते असतील, रस्त्याच्या दुतर्फा झाडे असतील किंवा पुण्याच्या पेठांमध्ये शाळा असतील, पुण्याच्या पेठांमधली दवाखाने असतील, या सगळ्या गोष्टीवर आयुक्त असताना महात्मा फुले यांनी फार मोठं काम केलेलं आहे. त्यामुळं आज महात्मा फुलेंचे काम फार मोठं आहे, परंतु उद्योजक महात्मा फुले हे महाराष्ट्रातल्या तरुणांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. 175 180 वर्षापूर्वी इन्कम टॅक्स भरणारे महात्मा फुले आजच्या युवकांपुढे पोहोचणं गरजेचं आहे. 175 180 वर्षापूर्वी इस्रायलच्या शेतीचा दाखला देऊन इथल्या शेतकऱ्यांना प्रगतीकडे चला, शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करा हा संदेश देणारे महात्मा फुले आपल्यासाठी आवश्यक आहेत. कारण की आपल्याला माहित असावं तर महात्मा फुले यांनी ज्यावेळेस सांडपाण्याचा निचरा करून त्यावर शेती केली जाऊ शकते हा प्रयोग भारतामध्ये पहिल्यांदा राबवला आणि त्यामुळं पुणे परिसरामध्ये जी ऊसाची शेती होती ना, त्या ऊसाच्या शेतीचं श्रेय सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांना जातं. शेतकऱ्यांसाठी कामं केले, मजुरांसाठी काम केले आणि छापखाना, त्या काळामध्ये छापखाना चालू करण्याचं काम महात्मा फुले यांनी केलं आणि त्या प्रकाशन संस्था सुद्धा काढली आणि त्या प्रकाशन संस्थेमार्फत जे गोरगरीब तरुण आहेत की जे साहित्य क्षेत्रामध्ये काम करतात अशा साहित्यिकांची पुस्तकं आपल्या प्रकाशन मंडळामार्फत, आपल्या छापखानामार्फत छापून ते ग्रामीण भागामध्ये वाचनासाठी उपलब्ध करून वाचन संस्कृती सुद्धा वाचन संस्कृतीचं वाढ करण्याचं काम सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. त्यामुळं शेवटी मला एकच सांगावं असं वाटतं की हजारो वर्षातनं असा एखादा महात्मा जन्माला येतो आणि तो आमच्या महाराष्ट्राच्या, भारताच्या भूमीत जन्माला, हे आमचं मोठेपण आहे. आणि आम्हा तरुणांची, आम्हा महाराष्ट्रीयांची, आम्हा भारतीयांची जबाबदारी आहे की महात्मा फुले यांच्या विचारांची प्रेरणा, अशीच विचारांची प्रेरणा घेऊन आपलं आयुष्य जगलं पाहिजे, सुकर केलं पाहिजे. त्याचवेळी आपलं आयुष्य खऱ्या अर्थाने सार्थकी लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.